तर तिथे आई माझ्या जोड्याला हे लावतीये.
हे आंबा वटीला याच्या.
हां, सो हा वटवृक्ष. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? सौyug worldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी इथे छान अशी रेडी झालेली आहे, कारण आज आहे वटपौर्णिमा. त्यानिमित्त आम्ही म्हटलं चला ब्लॉग करूयात, कारण खूप दिवस झाले लॉंग एकही ब्लॉग आपला आलेला नाही आहे. तर छान साडी मी इथे घातलेली आहे आणि तयार झाले, कारण पिल्लू झोपलेला होता त्याच्यामुळे छान तयार झाले आणि आईसुद्धा इथे तयार झालेली आहे. तर ऑलमोस्ट आता आम्ही निघतोच आहे आणि तर पुढे पूजा वगैरे काय, आणि यावर्षीची पूजा इथे आईच्या इकडे आहे. <laughs> सो बाकीचं काय आहे पुढे मी तुम्हाला कळवते. आई माझ्या जोड्याला हे लावतीये. <laughs> मागून कसं दिसतं बघू,
छान दिसायला पाहिजे.
दिसेल
हो, ते
चलो
दिसलं. हां, चांगलं दिसायला.
तुम्हाला मी पूजेचं सामान दाखवते. ते पूजेचं सामान. सो याच्यामध्ये ओटी कोणती घेतली?
ओटी ही.
हां,
हळकुंड, सुपारी, खारी खोबरं, आंबे.
अच्छा. हे हे आणि हे रील एकच का आहे? एकच घेतलं का ते?
दोन घेऊ का?
हां, मग एका टायमाला होईल ना.
दोनचे दोन. हम्म.
आणि हे ते आणि पूजेचं प्रसाद आंबा घेतला का?
हे हे आंबा वटीला, याच्या साखर.
हां, ठीक आहे. कुकर पण आईने लावलेला आहे. पाणी आपल्याला. चलो, सो पूजा झालेली आहे इथे.
वरण भात.
<laughs> वाटलं हे कर काही पिल्लूचं घेतलं. पिल्लूचं काय अजून ड्रेस वगैरे काय घ्यायचं का? ती घातली ना ती याच्यावरची शर्टवरची. सो पिल्लूचं सामान पहिले इम्पॉर्टंट आहे सगळ्यात जास्त. तर पाणी बॉटल घेतली माझी पहिले. फायनली आम्ही निघालो गाडीत बसून. पिल्लू <laughs> पिल्लू कुठे पिल्लू? <laughs> चलो, सो अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. बाबा मला नेहमी सोडतायत कारण ऊन बाहेर भयानक आहे. आणि पिल्लू तिथे सोडून येतो. <laughs> चलो, ड्युटी आहे ना, आपण आता पूजेला जाऊया. ते साई मंदिर, साईनाथ भगवान की जय. आणि हा ते परिसर आणि आमचे सो हा वटवृक्ष. <laughs> प्राणवायू देणारा. ते ऑलरेडी बायकांची पूजा झालेली आहे आपल्या.
जास्त गर्दी नव्हती आणि वडही खूप सुंदर असा होता. आणि आई इथे सामान काढून ठेवते पूजेचं. तर दोन तीन बायका होत्या, त्यांची पूजा झाल्याच्यानंतर आम्ही पण पूजा करायला घेतली, कारण असं वाटलं लवकर पूजा होईल, पण हळूहळू बायकांची गर्दी वाढायला लागली, त्यामुळे म्हणलं चला पटकन पूजा करून घ्यावी, कारण पिल्लू पण आहे, ते त्याला ताईकडे दिलं आणि तो किती वेळ राहतो हे पण काही सांगता येत नाही. वडाला इथे पाणी वाहिलं आणि हळदीचं लेपन लावतात ते सुद्धा लावलं. आणि त्यानंतर मग नेहमीप्रमाणेची आपली जी पूजा असते ती पूजा करून घेतली. तर यावर्षी इकडे माहेरी असल्यामुळे आईकडेच पूजा आहे आणि बऱ्याचशा गोष्टी मला माहिती झाल्या. आणि तुम्ही जर एखादी गोष्ट नोटीस नसेल केली तर यावर्षी बऱ्याच बायकांनी लाल कलरची साडी घातलेली आहे. तर असो. आणि इथे मग नंतर आम्ही ओटी भरून घेतली आणि नमस्कार केला. तर छानशी चाफ्याची फुलं देखील आम्हाला भेटली होती, तीसुद्धा वाहिली आणि नमस्कार करून नवऱ्यासाठीचं दीर्घायुष्य मागितलं, कारण वटवृक्ष हा प्राणवायू देणारा आहे, कदाचित त्यामुळे त्याची पूजा केली जाते. त्यानंतर इथे आम्ही फेरे घेतले. तर मला आठवते मागच्या वर्षी जर ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर मी एकशे आठ फेऱ्या मारल्या होत्या, पण यावर्षी ते काही जमणार नाही कारण पिल्लू असल्यामुळे. तर इथे जमेल तेवढ्या फेऱ्या मारून घेतल्या. शेवटी आपल्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. त्यानंतर आईच्या फेऱ्या झाल्या होत्या, त्यामुळे मग ती थांबली आणि माझीसुद्धा फेरी इथे कंप्लीट झाली. तर आता पुढल्या सात जन्मासाठी हाच नवरा लॉक झालेला आहे. <laughs> तर इथे पूजा झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही आरती देखील केली. तर छान पद्धतीनं आरतीसुद्धा झाली आमची.
आहे का बघते
एक मिनिट.
आणि त्यानंतर आम्ही एकमेकींची ओटी इथे भरली आणि बऱ्याचशा बायका होत्या त्यांचीसुद्धा ओटी इथे भरली.
दोन भयानक गरमी होते, तुम्ही बघू शकता माझा अवतार. तर आणि आता पिल्लू बहुतेक रडत आहे, तर आम्ही जातो ताईकडे. सो अशा पद्धतीनं इथे वटसावित्रीची पूजा कंप्लीट झाली. मम्मी आली रे, मम्मी आली बघ. पिल्लू आलो आम्ही घरी आणि याचा व्लॉग आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सौयुगला नक्की सबस्क्राईब करा. बाय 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 बिल्लू.